सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात पहलगाम दहशतवादी हल्ल्याचे समर्थन करणारे व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवल्याप्रकरणी एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. बजरंग दलाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी ही कारवाई केली असून यामुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. करमाळा तालुक्यातील शेलगाव वांगी येथील रहिवासी असलेल्या अझहर आसिफ शेख या युवकावर करमाळा पोलिसांनी गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. त्याने आपल्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचे समर्थन करणारा आक्षेपार्ह मजकूर ठेवल्याचा आरोप आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते लक्ष्मण बबन साखरे यांनी या प्रकरणी करमाळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अझहरच्या स्टेटसमुळे सामाजिक भावना दुखावल्या गेल्याचे आणि जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादी लक्ष्मण साखरे, राहणार राजुरी, यांना त्यांचे मित्र नागेश पंडित वाळुंजकर, राहणार शेलगाव वांगी, यांनी शुक्रवारी सकाळी या वादग्रस्त स्टेटसची माहिती दिली. साखरे यांनी स्टेटसचा फोटो मागवून घेतला आणि खात्री केली की तो अझहर आसिफ शेखने ठेवला होता. फिर्यादीनुसार या स्टेटसद्वारे समाजात तेढ निर्माण करणे, एका समूहाविरुद्ध चिथावणी देणे, लोकांमध्ये भीती पसरवणे आणि सार्वजनिक शांतता भंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी अझहर शेख विरोधात भारतीय न्याय संहिता 2023 च्या कलम 299 अन्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.